दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. रविवार दिनांक 14 जुलै रोजी Nashik शहरात चांगलाच पाऊस झाला. त्यातच सातपूर राजवाडा परिसरातील डॉक्टर आंबेडकर सभागृहासमोरील कडुलिंबाच्या झाडावर शॉर्ट सर्किट झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. सातपूर येथे Nashik त्र्यंबक या मुख्य रस्त्यालगत असलेल्या कडुलिंबाच्या झाडावर महावितरण कंपनीच्या विद्युत तारा गेलेल्या आहेत. झाड आणि विद्युत तारांमध्ये अंतर कमी असल्याने शॉर्ट सर्किट झाल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात सेवानिवृत्त मनपा अधिकारी शिवाजी काळे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी परमेश्वर आंधळे यांनी.
सर नमस्कार. काय सांगा सर, काल काल सातपूर राजवाडा समोरील सभागृहासमोर कडुनिंबाचं झाड आहे. काय प्रकार घडला होता, काय बघितलं आपण?
नमस्कार. काल पाऊस चालू होता आणि भर पावसामध्ये हवा थोडीफार येत होती, तर ते वायर झाडाला हे स्पर्श करत होता आणि त्यातून मग मोठं स्पार्किंग होऊन झाड म्हणजे पेट घेतला होता. आणि पाऊस असल्यामुळे आणि ते झाडाला म्हणजे विद्युत प्रवाह उतरण्याची शक्यता होती, त्यामुळे ते बघून मी त्वरित विद्युत विभाग MESCB संपर्क साधून, तसेच आमचे काही पत्रकार मित्र आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी त्वरित बातमी लावल्यामुळे
काय झाडाचं काय काय नुकसान झालंय काल कडुनिंबा झाडाचं?
हा, पेटलेलं होतं ना झाड. आता ते जेव्हा आज त्याला कट केलेले, ते कट केलेल्या त्या ठिकाणी त्याचा बराचसा भाग जळालेला दिसत होता आणि बऱ्यापैकी ते झाड काल ते जळालेलं होतं.
नाही, वारंवार असे शहरामध्ये काही ठिकाणी घटना घडतात, असं घडून येण्यासाठी प्रशासनाने काय दखल घेतली पाहिजे, काय सांगणार आपण?
प्रशासनाने कसं आहे, ते फक्त नावापुरतं. आता मागे त्यांनी पावसाळ्यापूर्वी बऱ्याच झाडांची कटिंग केली, ते तोडतात दरवर्षी फांद्या, पण ते त्याच्यावर तात्पुरती मलमपट्टी करतात. तर याच्यावर त्यांनी प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना केली पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाही. म्हणजे ही घटना जर आज दखल घेतली नसते किंवा काल जर पाऊस थांबला नसता तर मोठी हानी होण्याची शक्यता होती, कारण येणाऱ्या जाणारे ते पावसाच्या आसरासाठी झाडाखाली थांबत होते.
त्या झाडाखाली एक व्यवसाय सुद्धा करतो झाड.
हो, ते व्यावसायिक बाजूला बसलेले होते, पण येणारे लोक थांबत होते आणि त्यामुळे आम्ही त्यांना वारंवार इथून आवाज देऊन सांगत होतो का तिथे थांबू नका.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.